नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड येथील हॉटेल अतिथी येथे रिपब्लिकन नुकतीच पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सुखदेव चिखलीकर यांची निवड करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये Republican Party of India Athawale पक्षाच्या मराठवाडा विभागीय उपाध्यक्ष व नांदेड जिल्हा लोकसभा अध्यक्षपदी रामदासजी आठवले, राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री भारत सरकार यांच्या आदेशान्वये व महाराष्ट्र प्रदेश संघटक तथा छत्रपती शिवाजी व महाराष्ट्र प्रदेश संघटक तथा छत्रपती संभाजीनगर जिल्हा पक्ष निरीक्षक विजयदादा सोनवणे यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली सुखदेव चिखलीकर राहणार पांडुरंगनगर यांची नियुक्ती नांदेड करण्यात आली. ही नियुक्ती येथील अतिथी हॉटेल येथे पत्रकार परिषद घेऊन नियुक्ती पत्र देऊन नियुक्ती करण्यात आली आहे.
मागील दोन दिवसाखाली मुंबई येथे संविधान भवन येथे सुखदेव चिखलीकर आमचे जिवलग मित्र यांनी पक्षात प्रवेश केला आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. येणाऱ्या महानगरपालिका नक्कीच आम्हाला सुखदेव चिखलीकरची मदत होईल आणि चांगला फायदा सुखदेव चिखलीकरमुळे पक्षाला होईल एवढा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांनी आदरणीय विजयदादा सोनवणे यांच्या सांगण्यावरून, यांच्या सातत्यावरून पक्षामध्ये मला चांगलं पद देऊन चांगली सन्मानाचं त्यांनी एंट्री दिलेली आहे. निश्चितच आठवले साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे तो येणाऱ्या काळामध्ये मी पूर्णत्वास नेणार आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला शहराच्या, जिल्ह्याच्या आणि मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेण्याचा मी माझ्या लेवलला प्रयत्न करेन. तसं पाहता आता पुढचे येणारे जे काही इलेक्शन आहेत, मग विधानसभा असेल, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या सर्व इलेक्शनमध्ये जी पक्षाची भूमिका असेल ती पक्षाची भूमिका जनतेपर्यंत घेऊन जाण्यासाठी मी बांधील आहे. महायुती आणि घटक म्हणजे ज-, आपण घटक पक्ष असल्यामुळे महायुतीमध्ये जे काही, अ, वा-, वाटचाली किंवा जी काही चर्चा होते ते आदरणीय आठवले साहेब, विजयदादा यांच्या लेवलला होतील, परंतु जे काही होतील ते सन्मानाच्याच होतील. रिपाईला नेहमीच, अ, महायुतीने याच्यात, अ, पॉझिटिव्हच रिस्पॉन्स दिलेला आहे आणि भविष्यात पण ते पॉझिटिव्हच असतील आमच्या संदर्भाने.